केलेलं होतं आणि त्यामुळे त्यांना एक प्रकारची खात्री होती आणि ती खात्री या निकालात दिसेल असं ध्वनित केलं जात होतं आणि तसाच हा निकाल लागला. माझ्या मते जो काही निकाल मी ऐकला फायनल डॉक्युमेंट जजमेंटची पाहिल्यावर आणि वकिलांशी चर्चा केल्याच्या नंतर अधिक स्पष्टता येईल, पण हा निकाल वाचल्याच्या नंतर सुप्रीम कोर्टामध्ये Uddhav Thackeray यांना जावं लागेल आणि Uddhav Thackeray ंची केस सुप्रीम कोर्टामध्ये या निकालाच्या भाष्यावरनं ही अधिक सोयीची होईल. त्यांना त्या ठिकाणी न्याय मिळण्याच्या संबंधीची खात्री या जजमेंटच्या वर्डिंगवरनं दिसते. एक गोष्ट सगळ्यात महत्त्वाची आहे की विधिमंडळ पक्ष आणि पक्ष संघटना या ठिकाणी निकाल घेतलेला आहे तो विधिमंडळ पक्ष याला महत्त्व दिलेलं आहे. सुभाष देसाईची जे सुप्रीम कोर्टात केस होती, सुभाष देसाई वर्सेस गव्हर्नमेंट, अकरा मे दोन हजार तेवीस, त्या जजमेंटमध्ये सुप्रीम कोर्टाच्या पाच जजेसच्या टीमने हा निकाल दिलेला आहे. पक्ष संघटना महत्त्वाची, जे उमेदवारांची निवड करतात, त्यांना निवडणूक लढवायला प्रोजेक्ट करतात आणि अशांचे मत यापेक्षा त्यांना जे निवडतात त्यांचं मत, त्यांचा अधिकार अधिक महत्त्वाचा आहे. आणि लेजिस्लेटिव्ह पार्टी, विधिमंडळ पक्ष आणि पक्ष संघटना याच्यामध्ये पक्ष संघटना महत्त्वाची आहे असा निकाल सुभाष देसाईंच्या केसमध्ये सुप्रीम कोर्टाने दिलेला आहे. या ठिकाणी अध्यक्ष महोदय जे काही सांगतात त्याच्यामध्ये त्यांनी अनेक वेळा ही गोष्ट सांगितली की विधिमंडळामध्ये बहुमत कोणाचं आहे, एक व्हीप कोणाचा आहे दोन, आणि व्हीप हा जो दिलेला आहे तो विधिमंडळ पक्षानं व्हीप द्यायचा अधिकार कुणाला दिलेला आहे. सुप्रीम कोर्टाच्या निर्णयामध्ये स्वच्छ असं म्हणले, की व्हीप किंवा कुठलाही आदेश हा देण्याच्या संबंधीचा अधिकार फक्त संघटनेला आहे, विधिमंडळ पक्षाला नाही, व्हीपची निवड करण्यात. आणि त्यामुळं या ठिकाणी व्हीपची निवड ही Uddhav Thackeray ंच्या संघटनेच्या वतीनं ही केलेली नाही आणि हे या जजमेंटमध्ये त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. टेन्थ शेड्यूल ही आम्हा सगळ्यांना, म्हणजे आम्हा सगळ्यांना याचा अर्थ राजकीय पक्षात काम करणाऱ्या लोकांना एक प्रकारची दिशा देणारं असं ते शेड्यूल आहे आणि त्याच्यामध्ये स्वच्छ या गोष्टी त्यांनी स्पष्ट केलेल्या आहे. याच्यामध्ये आणखीन एक गमतीची गोष्ट ही की व्हीप मोडला तर त्याचं ॲक्शन घेता येते आणि त्याला अपात्रसुद्धा ठरवता येतं. इथं काय झालं आहे, इथं व्हीप मोडला म्हणून शिंदेच्या लोकांच्या संबंधीची कारवाई करावी अशी मागणी Uddhav Thackeray ंच्या लोकांच्या वकिलांच्याकडनं झाली होती. पण निर्णयामध्ये, जजमेंटमध्ये व्हीप देणाऱ्याला व्हीप द्यायचा अधिकारच नाही आणि त्या असं म्हणून न्याय म्हणजे स्पीकरनी त्या संबंधीच्या पात्रतेचा निर्णय शिंदेच्याबरोबर राहणाऱ्या सोळा लोकांच्या विरोधी घेतलेला नाही. त्यांनी त्यांना त्यांची पात्र ठरवलं. दुसऱ्या बाजूने हे जे Uddhav Thackeray ंच्या बरोबरचे जे लोक होते त्यांनी स्पीकरच्या इलेक्शनमध्ये पक्षाचा व्हीप पाळला नाही म्हणून त्यांना अपात्र ठरवावं अशी मागणी केली होती. स्पीकर साहेबांनी तीही मागणी मान्य केली नाही आणि त्यांनाही पात्र ठरवलं. त्यांनी पात्रता या दोन्ही बाजूच्या लोकांच्या संदर्भात त्यांनी मान्य केली. याचा अर्थ स्वच्छ हा आहे की सुप्रीम कोर्टाची गाईडलाईन ही तिला पूर्णपणानं बगल द्यायची भूमिका या जजमेंटमध्ये घेतलेली आहे आणि त्यामुळं सुप्रीम कोर्टामध्ये जायला शिंदे यांना, Uddhav Thackeray यांना अतिशय चांगली केस आहे अशा प्रकारचं प्रायमा फेसी चित्र त्या ठिकाणी दिसते.